शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, ज्या शेतकऱ्यांना घरी choki बनवता येत नाही किंवा choki घरी कसे बनवतात हे मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. प्रॅक्टिकली माहिती आहे, सर्व माहिती देणार आहे. तर व्हिडिओ थोडा एक दहा पंधरा मिनिटाचा असेल, पण त्यामध्ये choki घरी कसे बनवतात हे टोटल माहिती दिलेली आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. प्रथम घरी choki जर आपल्याला करायची असेल तर तीनशेच्या बॅचसाठी आपल्याला हे पंचवीस ट्रे असे निळे लागत असतात. त्यानंतर पन्नास अंडी पुंजासाठी आपल्याला या पद्धतीचे असे छोटे ट्रे लागत असतात. पन्नास अंडी पुंजासाठी एक ट्रे असं लागत असतो.
तर पन्नास पुं अंडी पुंजाचं एक पाकिट असतं, ते आपण पूर्णपणे या व्हाईट ट्रेवर
सोडून द्यायचं आहे. समान कप्प्यामध्ये समान अंडे पडले पाहिजे. त्यानंतर अंडे टाकल्यानंतर आपण एक पंखाच्या मदतीच्या साहाय्याने आपण हे अंडे पूर्णपणे ट्रेमध्ये पांगून घ्यायचे आहे.
एका निळ्या ट्रेमध्ये आपण व्हाईट ट्रे दोन
ठेवायचे आहे आणि पूर्णपणे काळ्या कापडाने आपण हे चारी बाजूने पॅक करून ठेवायचे, ब्लॅक बॉक्सिंग करायची आहे. त्यानंतर दोन दिवसांनी आपल्या पूर्ण अंडे सोडल्यानंतर त्यामधून आपल्या अळ्या बाहेर निघतात, त्याला हॅचिंग असं म्हणतात. हॅचिंग झाल्यावर ह्या अळ्या या पद्धतीने दिसतात. ही आपली शंभर टक्के हॅचिंग झालेली आहे. तर त्यावरती आपण निळं नेट टाकायचं आणि पहिली फिडिंग ही करायची असते, जेणेकरून ट्रेमधल्या अळ्या पूर्णपणे नेटवर येऊन पाला खातील.
ट्रेमध्ये तुम्ही बघू शकता जवळपास आपले अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के हॅचिंग झालेले आहे. एखादा टक्का अळ्या आपल्या निघलेलं नाही तर काही प्रॉब्लेम येत नाही. तर पण पहिली फिडिंग केल्यानंतर बारा तासाने आपली दुसरी फिडिंग करायची आहे. या पद्धतीनं नेटवर सर्व अळ्या ट्रेमधल्या आल्या होत्या. तर खाल्ला ट्रे असा आपण या पद्धतीनं काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एका नेटवर आपल्या एका व्हाईट ट्रेच्या अळ्या असतात, तर त्याचे दोन भागामध्ये विभागणी करायची आहे, जेणेकरून एका ट्रेपासून आपण दोन ट्रे करणार आहे. कारण याला पेसिंग असं म्हणतात. आपण दोन ट्रे आपण करणार आहे आणि त्यानंतर परत आपण बारीक आपल्याला पाला यावरती टाकून देणार आहे. ही आपली दुसरी फिडिंग झाली. तर परत दुसऱ्या दिवसानंतर आपण या पद्धतीनं अळ्यांची एका ट्रेपासून दोन ट्रे केलेले आहे. तर ते या पद्धतीने मिक्स करायचं, त्यामध्ये पाला टाकायचा. आता या पाल्यामध्ये अळ्या आहे ते श कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, पण या पद्धतीनं दोन ट्रे करायचे आणि समान अंतरावर आपण अशी त्यांना पेसिंग द्यायची आहे आणि त्यावरती आपली तिसरी फिडिंग ही पण करायची आहे.
त्यानंतरची आज आपली चौथी फिडिंग आहे. तर आपण शेंडा शेंडा कवळा पाला आपण आणायचा आहे आणि कुटी मशीनच्या साहाय्याने असं या पद्धतीनं बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण फिडिंग करायची आहे. तिसऱ्या फिडिंग नंतर या अळ्यांची साईज आहे. तर आत आज आपल्याला चौथी फिडिंग पूर्ण करायची आहे. तर यावरती आपण अळ्यांना पेसिंग द्यायची आहे. या पद्धतीनं आपण रोज एक एक दोन दोन इंच आपण बेड हा फोडून घ्यायचा आहे, म्हणजे त्यांना थोडी जागा करून द्यायची आहे. ज्या पद्धतीनं आपण बेड फोडतो त्या पद्धतीनं अळ्यांना पेसिंग दिली जाते. अशा पद्धतीने पेसिंग दिल्यानंतर आपल्याला चौथी फिडिंग ही करून घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला कट केलेला पाला हा पूर्णपणे अळ्यांना टाकायचा आहे. त्यानंतर ब्रशिंग नंतरच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी पाचवी फिडिंग करायची आहे. तर पाला आपण या पद्धतीने शेंडा शेंडा कवळा पाला आपल्याला घरी आणायचा आहे आणि त्यानंतर छोट्या कुटी मशीनच्या साहाय्याने या पद्धतीनं कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या निळ्या ट्रेमध्ये या पद्धतीने अळ्यांची साईज झालेली आहे. तर त्यावरती आपण ही फिडिंग करून घ्यायची आहे पाचवी. तर ट्रेमधले बेड आपण या पद्धतीनं फोडून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला पेसिंग द्यायचे आहे हळूहळू. रोज आपण या पद्धतीनं बेड हे फोडायचे असतात, जेणेकरून खाली बुरशीचं प्रमाण पण नाही होत. त्यानंतर आपण कट केलेल्या पालाची फिडिंग करायची आहे. तर या पद्धतीनं आपली ब्रशिंग नंतर पाचवी फिडिंग ही झालेली आहे आज. आज आपली ब्रशिंग नंतरची सहावी फिडिंग आहे आणि पाऊस चालू होता. त्यानंतर तुतीच्या पालांचा शेंडा शेंडा आपण सगळा काढून घेतला. घरी आल्यानंतर आपण तो फॅन खाली वाळायला घातला. त्यानंतर आपण आळ्यांची कंडिशन बघितली. शक्यतो आज आपल्या सहावी फिडिंग नंतर पहिला उपवास बसू शकतो, कारण त्या आळ्यांचे प्रत्येक आळ्यांचे डोके थोडे मोठे झाले होते. त्यानंतर कटिंग केलेला पाला आपण या पद्धतीने ट्रेमध्ये टाकून घेतला. आपले बारा ट्रे आहे, तर सर्व बारा ट्रेला या पद्धतीने आपण पाला टाकून घेतला.
ब्रशिंग नंतरची आज सातवी फिडिंग आहे. जवळपास आपल्या सत्तर ऐंशी टक्के आळ्या उपासावर बसलेल्या आहे. एखादी अर्धी आळी आपल्या उपासावर नाही बसली, त्यासाठी आपण पातळ फिडिंग करणार आहे. फिडिंग करताना ही एकदम पातळ आणि सुटेबल करायची आहे, पूर्ण फिडिंग करायची नाही. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं पातळ फिडिंग चालू आहे त्या पद्धतीनंच आपण पातळ फिडिंग करून घ्यायची आहे.
त्यानंतर तीन तासाने आपण या पद्धतीनं सर्व ट्रेमध्ये चुना मारून घेतला.
त्यानंतर आज आपला पहिला उपवास चोवीस तासानंतर उठत आहे. तर चोवीस तासांनी उठू का बरं राहिलो आपण, तर पूर्ण संपूर्ण ज्या आळ्या आहे एकसारख्या राहतील. एखादी आळी जर मागं राहिली तर ते व्हेरिएशन होतं, त्यासाठी आपण उपवास थोडा एक दोन तीन तास उशीर उठवला आहे. तर या पद्धतीने आपल्या संपूर्ण आळ्या उठल्या होत्या उपवासावरून. त्यानंतर शेतातून आणलेला आपण शेंड्याचा कवळा पाला आपण या पद्धतीनं कट करून घेतला आणि त्यानंतर आपण त्यावरती नेट टाकणार आहे. नेट टाकल्यामुळे काय होतंय का आपल्याला अजून बारा ट्रे झाले होते तर अजून आपल्याला चोवीस ट्रे करायचे आहे. हे पण आपण तीनशेच बॅचचे नियोजन चालू आहे. तर त्यामध्ये आपण विटकरी विजेताची या पद्धतीनं धुराळणी केली. सर्व ट्रेमध्ये आपण या पद्धतीनं विटकरी विजेताची धुराळणी करायची आणि त्यावरती या पद्धतीनं नेट टाकायची आणि त्यावरती आपल्याला या पद्धतीनं पाला टाकायचा असतो. आपले बारा ट्रे होते तर बारा ट्रेचे आपल्याला आता चोवीस ट्रे करायचे आहे आणि हे चोवीस ट्रे आपण तीनशे अंडीपुंजासाठी करत आहे.
त्यानंतर पहिला उपास पास केल्यानंतरची आपली दुसरी फिडिंग आहे. तर काल आपण नेट टाकले होतं, तर या पद्धतीने आपण नेट उचलून घ्यायचे आहे आणि जो खालीला जो आपला ब्रशिंग नंतरचा जो बेड असतो तो पूर्णपणे आपल्याला फेकून द्यायचा आहे. तर तो या पद्धतीनं रोल करायचा आणि तो आपण बेड हा पूर्णपणे काढून टाकायचा आहे. त्यावरती आपण नवीन पेपर टाकून नवीन बेड बनवायचे आहे. आणि त्यानंतर नेटवर घेतलेल्या ज्या अळ्या होत्या त्या आपण एका ट्रेपासून दोन ट्रे बनवायचे आहे, म्हणजे बारा ट्रेपासून आपले चोवीस ट्रे होतील. तर नेटवरल्या अळ्यांचे आपण दोन भागामध्ये विभागणी करायची आहे. दोन ट्रेसाठी सारखी विभागणी करायची आहे आणि या पद्धतीनं अळ्या आपल्याला पांगून घ्यायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला दु पहिला उपास उठल्यानंतर दुसरी फिडिंग ही करायची आहे. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला तिसरी फिडिंग करायची होती. तर अळ्यांची साईज तुम्ही बघू शकता, प्रत्येक फिडिंगला ही वाढत असते. तर आज आपली आहे तिसरी फिडिंग पहिल्या उपासानंतर. तर आपण शेतात जाऊन कवळा पाला शेंडा आणायचा आहे आणि तो या पद्धतीनं कुटीच्या साहाय्याने बारीक करायचा असतो. बारीक केलेला पाला आपण सर्व चोवीस ट्रेमध्ये या पद्धतीनं चांगल्या प्रकारे फिडिंग करून घ्यायची आहे. तिसऱ्या फिडिंगनंतर ही आज आपली चौथी फिडिंग आहे. तर चौथ्या फिडिंगला आपण या पद्धतीनं कवळा पालाचा शेंडा आपण बारीक करून घेतलेला आहे. अळ्यांची साईज तुम्ही बघू शकता, ही प्रत्येक फिडिंगला ही वाढत असते. तर फिडिंग करत असताना आपण बारा तास पाला अळ्यांना पुरण या हिशोबानेच फिडिंग करायची आहे, जेणेकरून अळ्यांची साईज ही सर्व सारखी राहील, एक पण अळी व्हेरिएशनची दिसत नाही यामध्ये. तर नियोजन करताना व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करावं. तर आपण आपले चोवीस ट्रेला या पद्धतीनं आपण पहिला उपवास सुटल्यानंतर चौथी फिडिंग ही केलेली आहे.
त्यानंतर आपल्या चौथ्या फिडिंगनंतर ही आपली पहिला उपास उठल्यानंतर पाचवी फिडिंग आहे. तर या पद्धतीनं आळ्यांची साईज आहे. आळ्यांची साईज ही प्रत्येक बारा तासाने वाढत असते. आज ही पाचवी फिडिंगमध्ये आपला दुसरा उपास हा शंभर टक्के बसणार आहे, कारण पाला पण क्वालिटीचा असल्यामुळे फिडिंग कमी लागतात आणि उपास हे पटापटा बसत असतात. तर त्यासाठी आपण संपूर्ण चोवीस ट्रेवरती थोडी पातळच फिडिंग करणार आहे, कारण पाचव्या फिडिंगला आपला आज दुसरा उपास हा बसणार आहे. तर पाचव्या फिडिंगनंतर आज आपला दुसरा उपास हा बसलेला आहे पूर्णपणे. बेडवरती तुम्ही हा धागा बघू शकता. हा धाग्याचं लक्षण असं असतं का आळी उपासावर बसल्यावर धागा सोडत असते. तर या पद्धतीनं आपला उपास बसलेला आहे पूर्णपणे. तर एखाद्या आळी ही हलत आहे तर ती आळी आपली उपासावरून उठली आहे, कारण एखादी आळी आपली पुढं गेली होती तर ती या उपासामध्ये आपण हे कव्हर करून घेणार आहे, कारण उपास हा आपण थोडा एक पाच सहा तास उशिरा उठवणार आहे, त्यामुळे जेणेकरून ज्या पुढं गेलेल्या आळ्या पण असतात त्या एकसारखे होऊन जातात. तर त्यावरती आपण चुन्याची धुराळणी करत आहे. चुन्याची धुराळणी करत असताना तर उपास बसल्यानंतर शेडमध्ये आपण पूर्ण शेड हे पूर्ण पॅक करायचं आहे, कागद वगैरे खाली करायचे आहे. त्यानंतर आपण फॉर्मॅलिन वीस लिटर पाण्यामध्ये एक टाकी फवारा आपण या शेडमध्ये मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आज आपल्याला दुसरा उपासची पहिली फिडिंग ही करायची होती, तर शेतात जाऊन या पद्धतीने आपण पाला आणून घेतला. पाल्यावरती भुरीचं प्रमाण पण होतं, तर आपण मोठ्या कुटी मशीनमध्ये या पद्धतीनं त्याची कुटी करून घेतली. तर आळ्या ह्या आपल्या संपूर्ण दुपास दुसऱ्या उपासावरून उठल्या होत्या. तर आपल्याला पहिली फिडिंग ही ट्रेमध्ये द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला नेटवर आळ्या घेऊन या शेडच्या बेडमध्ये ठेवता येईल. तर उपास उठवायला आपण विटकरी विजाताची सर्व ट्रेमध्ये या पद्धतीनं धुराणी करून घेतली. त्यानंतर आपण यावरती जे निळं नेट असतं, जेणेकरून आपला खाल्ला बेड खालीच राहील, आळ्या पूर्णपणे नेटवरती येतील, या हिशोबाने आपण ट्रेच्या मापातल्या नेट बेडवरती टाकल्या आणि त्यावरती आपण पहिली फिडिंग ही करून घेतली, जेणेकरून शेडमध्ये आळ्या गेल्यानंतर हे नेट उचलून आपण बेडवरती ठेवू शकतो. तर या पद्धतीनं आपण नेट टाकल्यानंतर त्यावरती पाला टाकला आणि ही पहिली दुसरा उपास उठल्यानंतर पहिली फिडिंग ही आपण घरामध्येच choki केलेली आहे, त्यावरती आपण पाला टाकून घेतला.
तर आज आहे आपला दुसरा उपवास उठल्यानंतर दुसरी फिडिंग. तर आज आपल्याला शेडमध्ये आळ्या न्यायचं आहे. तर शेडमध्ये आपण चाळीस फुटाचे दोन कप्पे करणार आहे. तर त्यासाठी आपण या पद्धतीचा पेपर रोल आपण बेडमध्ये आथरून घ्यायचा आहे आणि कडाने जी दोरी मारलेली आहे त्यामध्ये स्टेपलर मारून घ्यायचा आहे, जेणेकरून ज्या आळ्या कडाला येत असतात ते खाली पडू नये. त्यामुळे आपण कडालाही या पद्धतीनं दोरी मारलेली आहे आणि त्याला स्टेपलर केलेलं आहे. तर चाळीस फुटाचे आपण या पद्धतीनं बेड बनवलेले आहे. तर काल आपण नेटवरती पाला टाकला होता. तर या पद्धतीनं आपण नेटवरल्या ज्या आळ्या असतात त्या पूर्णपणे आपण बेडवरती टाकून घ्यायच्या. तर या पद्धतीनं चॉकीचं नियोजन आपण घरच्या घरी बनवू शकतो choki. तर या पद्धतीनं हा व्हिडिओ बघून जरी तुम्ही choki घरी बनवली तर शंभर टक्के choki आपल्याला घरी बनवता येते, जेणेकरून आळ्यांची जे आपल्याला व्हेरिएशन असतं चॉकीमध्ये आलेलं ते पण आपल्याला घरी कंट्रोल करता येतं. तर हा व्हिडिओ बघून जर choki बनवली तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. तर चला धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला धन्यवाद.